नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अशी जशी बाजारात मिळते ना तशा प्रकारे खस्ता बालुशाही तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच वेळा काय होतं की आपण घरी तर बालुशाही बनवतो, पण बऱ्याच वेळा काय होतं की आतमध्ये पाक शिरत नाही किंवा व्यवस्थित तळली जात नाही. तर इथं मी तुम्हाला काही टिप आणि ट्रिक सांगितलेले आहेत जेणेकरून तुम्हाला बालुशाही ते चांगली जमेल आणि अजिबात बिघडणारसुद्धा नाही. जर का तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल तर तरीसुद्धा तुमची बालुशाही ते एकदम खस्ताशी बनेल अशीही मी तुम्हाला गॅरंटी देते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तूप वितळूनच घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं की अंदाज आपल्याला समजत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं हे तूप आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी तूप आहे तेवढं सगळं घातलेलं आहे. तर जेवढी मी अर्धी वाटी तूप घेतलं तेवढं पूर्ण लागलेलं आहे. तर बघू शकता असे मी मुठीत असं त्याचा एक मुकटा बनवत आहे, तर बरोबर त्याचं असं बनत आहे. तर एवढंच आपल्याला हे परफेक्ट असं आहे. आता पाणी घालून थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपण पीठ भिजवतो चपातीला तशा प्रकारे भिजवायचं नाही. तर व्हिडिओ तुम्ही बघा कसं मी पीठ भिजवत आहे, त्याचप्रकारे आपल्याला पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमची बालुशाही ते छान अशी खस्ता तयार होईल आणि जास्त लेयर्स येतील. तर इथं आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पण घालू नका आणि अर्धीच वाटी एवढं आपल्याला परफेक्ट एवढं पाणी प्रमाणात होतं. जास्त पण कमी घालू नका किंवा जास्त पण घालू नका, नाहीतर पातळ होईल तुमचं पीठ आहे ते. आता इथं मी अंदाज घेत घेत हे जे पीठ आहे ते घालून घेते.
छान असं आपल्याला हे जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर चला मी असंच हे पीठ आहे ते भिजवून घेते. इथं आता मी जे पीठ आहे ते छान असं भिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता मी असं पीठ कणिक जसं भिजवतो तर आपण तशा प्रकारे भिजवलं नाही आणि जेवढं आपल्याला मी वाटीत पाणी घेतलं होतं ना तेवढं पूर्ण इथं पाणी मी घातलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला चांगलं 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. आता इथं आपण पाक तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी पसरट अशी कढई घ्यायची आहे. तर पाक बनवायला आपल्याला पसरटच घ्यायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण बालुशाही घालणार तर छान अशा एकसारख्या अशा पसरतील आणि सगळ्या बालुशाहीमध्ये आहे ते पाक असा एकसारखा जाईल. तर त्यासाठी अशी पसरटच कढई घ्यायची आहे. आता इथं मी 1 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे आणि जे 2 ग्लास एवढी साखर घेतलेली होती ना तर ती घालून घ्यायची आहे. तर साखरेचे पण प्रमाण परफेक्ट आहे, याने आपला पाक आहे तो परफेक्ट तयार होतो. आणि आता इथं आपल्याला 1 किंवा 2 तारीख पाक बनवायचा नाही. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यास पुढा कसा पाक बनवायचा आहे ते, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथं आपल्याला फुल गॅस करून ही साखर आहे ते पूर्ण विरघळून घ्यायची आहे. तर इथं मी तुम्हाला साखरेतला कचरा कसा काढायचा किंवा पाकातला कचरा कसा काढायचा ही एक टिप पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. अजून तुम्ही बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. आता इथं आपल्याला ही पूर्ण साखर आहे ती विरघळून घ्यायची आहे. तर चला मी अशी जी पूर्ण गॅसवर साखर विरघळून घेते. इथं आपला पाक आहे तो उकळलेला आहे, छान असा उकळलेला आहे. आता आपण चेक करूया. बघू शकता शेवटचा थेंब असा खेचत आहे. इथं मी तुम्हाला बोटाला पण घेऊन दाखवते, हलकंसं असं चिपचिप झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊया. हे पण छान असं भिजलेलं आहे. आता आपण बघूया. तर बघू शकता भिजलेलं आहे. आता तुम्हाला एक मी ट्रिक सांगते. असं तोडायचं आहे, जोडायचं आहे. अशा प्रकारचं आपल्याला हे पीठ आहे ते असं करून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळेच आपल्या बालुशाहीला छान अशा लेयर्स येतात. तुम्हाला दुसरी एक ट्रिक सांगते मी. अशा प्रकारे इथं जे पीठ आहे ते अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे आणि परत कटरने कट करायचं आहे. तर हे आपल्याला स्टेप आहे ते 4 ते 5 वेळा करायचे आहे. असं केल्यामुळे आपल्या बालुशाहीला छान अशा लेयर्स येतात आणि छान अशी बालुशाही आपली खस्ता बनते. तर जसं मार्केटमध्ये किंवा जसे स्वीट होममध्ये बालुशाही बनवली जाते तर ते अशा प्रकारेच करतात. ते तुम्हाला जवळून दाखवते आत्ताच कशा लेयर्स आलेले आहेत. तर याचा अर्थ की आपल्या बालुशाहीला पण किती छान अशा लेयर्स येतील.
तर ही स्टेप अजिबात तुम्ही कट करू नका किंवा मिस करू नका. असं केल्यामुळे तुमची बालुशाही ते छान अशी खस्ता होईल. आणि बालुशाही बनवताना जास्त घाई गडबड करायची नाही. जास्त घाई गडबड करून तुमची लगेच तुम्ही पीठ भिजवून जर बालुशाही केली तर तुमची बालुशाही पाहिजे तशी होणार नाही. ह्या ज्या तुम्ही ज्या टिप सांगितल्या तर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची बालुशाही मी गॅरंटी देते छानच बनतील किंवा मस्त अशी खस्ता बनेल. तर चला आपल्याला अशाच हे 4 ते 5 वेळा अशी ही स्टेप आहे ते करून घ्यायची आहे. आता हे जे पीठ आहे ते आपलं बालुशाही करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता मी चांगले 4-5 वेळा ते स्टेप करून घेतलेले आहे. आणि परत आपल्याला एकसारखं पीठ होण्यासाठी परत तोडून परत जोडून घ्यायचं आहे. जरी का तुम्ही ती टिप केली ट्रिक वापरली नाही तर ही ट्रिक वापरली नाही तरी तुमची बालुशाही ती छान अशी बनेल. आता एकसारखं त्याला आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. जास्त पण मळू नका, जास्त दाबून असं मळायचं नाही. जसं आपण चपातीला भिजवतो तशा प्रकारे मळायचं नाही. तर व्हिडिओ दाखवते त्या प्रकारे हलक्या हाताने आपल्याला हे पीठ आहे ते असं मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती छोटी पाहिजे मोठी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही इथं पिठाचा गोळा घेऊन अशा प्रकारे हातावर असं प्रेस करून एकसारखं असं प्रेस करायचं आहे, जेणेकरून जास्त पण चिरणार नाही, मऊसूद अशी तुमची जी गोळी आहे ते बनेल. तर बघू शकता अशा प्रकारे दोन्ही हातावर घेऊन आपल्याला परत असं गोल त्याचा आकार द्यायचा आहे आणि मध्यभागी असा होल पाडायचा आहे. तर जसं आपण मेंदूवडा बनवतो ना तशा प्रकारे हे असं हे बनवायचं आहे. तर चला मी सगळ्या अशाच हे बनवून घेते.
इथे मी आता सगळ्या बालुशाही अशा प्रकारे करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे. तर इथं माझ्याबरोबर 25 ते 26 ह्या बालुशाही तयार झालेल्या आहेत. आता ह्या बालुशाही आपण तळून घेऊया.
तर गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. तर हलकंसं फक्त गरम करून घ्यायचं आहे. आता इथं आपण चेक करूया. तर इथं मी थोडासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो टाकून बघूया. तर बघू शकता पिठाचा गोळा आहे तो खालीच थांबलेला आहे, लगेच वरती येत नाही. तर ह्या स्टेजला आपल्याला बालुशाही आपली घालून घ्यायची आहे. तर जास्त कडकडीत गरम करू नका. तर मोठी अशी कढई पसरटच घ्यायची आपल्याला तळण्यासाठी सुद्धा. तर मी तर अशा प्रकारे निम्मी बालुशाही घालून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा हलक्याशा बुडबुड्या त्याला येत आहेत. तर आपल्याला अजिबात धक्का लावायचा नाही. जोपर्यंत आपोआप त्या वरती येत नाहीत तोपर्यंत आपल्याला अशाच ठेवायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवर ठेवायच्या आहेत. तर बघू शकता गॅसची फ्लेम एकदम मीडियम आहे. मीडियम ते लो फ्लेमवरच आपल्याला बालुशाही असते तळून घ्यायची असते, म्हणजे जेणेकरून काय होतं छान असं आतून तळले जाते. तुम्ही तर बघू शकता अशा प्रकारे त्याला हलक्याशा बुडबुडे येत आहेत.
इथं आता 5 मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता आपली बालुशाही इथे हलकीशी अशी वरती आलेले आहे. तर इथं मी अजिबात तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता दाखवलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा व्हिडिओ पूर्ण संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला बालुशाही करायच्या स्टेप माहिती होतील. तर इथं आपल्याला अशा अशा बालुशाही ठेवायच्या आहे. जोपर्यंत वर येत नाही तोपर्यंत आपल्याला हलवायच्या नाहीत आणि एकदा का वरती आले की मग आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत. जर का तुम्ही आताच त्याला हलवलं तर धक्का दिला तर त्या काय होतील माहिती आहे का, तुटून जातील किंवा ज्या लेयर्स आहेत ना तर त्या आपोआप अशा विरघळतील. त्याच्यामुळे अजिबात धक्का नाही लावायचा. आता इथं बघू शकता हलक्याशा वरती आलेल्या आहेत आणि जास्त अशा बुडबुड्याचं प्रमाण पण त्याचं वाढलेलं आहे.
तर आता ह्या स्टेजला मी जरा हलकेशा असं त्या पलटी करून घेते, जेणे काय होईल की दुसऱ्या पण बाजूने छान अशी आपली बालुशाही आहे ती तळली जाईल. तर आता ह्या स्टेजला मी सगळ्या बालुशाही अशा प्रकारे सगळ्या पलटी करून घेते.
इथं आता बालुशाही बघू शकता हलकेशा आपल्या त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि इथं मी पलटी करून परत 5 मिनिटं अशा तळून घेतलेले आहे. तर इथं आपल्याला जवळजवळ ह्या बालुशाही तळायला एक पहिला जो घाणा असतो ना तो तळायला आपल्याला चांगले 15 ते 20 मिनटं लागतात. तर फुल गॅसवर अजिबात तळू नका आणि घाई गडबड करू नका. जर का तुम्ही फुल गॅसवर तळचाल तर त्याचा एकदम असा चॉकलेटीवरून कलर येईल आणि आतून कच्च्या राहतील आणि पाक पण मग आतून शिरणार नाही. त्याच्यामुळे मी स्टार्टिंगला सांगितलं की बालुशाही बनवताना अजिबात घाई गडबड करू नका. तर चला मी अशा प्रकारच्या बालुशाही त्या सगळ्या आता तळून घेते. इथं आता मी सगळ्या बालुशाही त्या तळून घेतलेल्या आहे. तर बघू शकता त्याचा कलर असा छान असा बदललेला आहे आणि मस्त अशा खरपूस बदामी रंगावर तळून घेतलेले आहेत. आता इथं बालुशाही आपल्याला संपूर्ण असं तेल नितळून घ्यायचं आहे आणि ह्या बालुशाही का आता आधी थोडंसं प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर डायरेक्टली तुम्ही ते ज्या पाकामध्ये आहे ते घालू नका, तर लगेच गरम पण घालू नका आणि जास्त जास्तच असा त्याचा म्हणजे असं जास्तच विरघळतेल, त्याच्यामुळे लगेच पाकात पण घालू नका. तर आता इथं सगळ्या बालुशाही मी पहिले सगळ्या काढून घेते. आता इथं मी बालुशाही तळून घेतल्यावर इथं हलकासा पाक पण आहे तो गरम करून घेतलेला आहे. आता हे बालुशाही आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर असे पसरटकडे असलं म्हणजे काय होतं, व्यवस्थित असा त्याचा बालुशाही सगळ्या पसरून राहतात आणि छान असा त्याच्यामध्ये पाक शिरतो. तर बघू शकता व्हिडिओमध्ये बघतच आहात. आता इथं आपल्याला पहिला घाणा घालून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये पूर्ण पाक शिरला की नंतर ह्या काढून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या तळल्यावर मग नंतर त्या टाकून घ्यायच्या आहेत. तर चला आता मी दुसऱ्या पण बालुशाही अशा प्रकारे तळून घेते. इथं आता पहिला जो घाणा आहे बालुशाहीचा मी टाकलेला, तर आता पाकामध्ये छान असा मुरलेला आहे आणि पाक पण सगळ्या आतमध्ये गेलेला आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते, तर बघू शकता तुम्हाला तर समजेलच की बघूनच किती छान असा आतमध्ये पाक गेलेला आहे. तर आता हे आपल्याला बालुशाही आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि मग दुसऱ्या तळल्याच्या नंतर ना ह्याच्यातच घालायचे आहेत. तर चला आता मी सगळ्या बालुशाही बनवून घेते. इथं सगळ्या आपल्या बालुशाही आहेत त्या तळून झालेल्या आहेत. आता इथं छान अशा पाक पण त्याच्यात मुरलेला आहे आणि दोन्ही मी घाणे तळून छान पाकामध्ये टाकून आता एका डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता मस्त आपल्या खस्ता अशा बालुशाही तयार झालेल्या आहेत. तर इथं तुम्हाला एक मी बालुशाही इथे तोडून दाखवते की तुम्हाला पण समजेल की आतमध्ये पाक किती शिरलेला आहे. तर एकदम जवळून बघा, तर बघू शकता छान अशा तळलेल्या पण आहेत आणि पाक पण पूर्ण आतपर्यंत गेलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.